भीषण अपघात, बस आणि टेम्पोची जोरदार धडक, एक ठार, आठ जण गंभीर जखमी. जळगाव पारोळा मार्गावरील वाघरे गावाजवळ दिनांक 21 ऑगस्ट पहाटेच्या झालेल्या भीषण अपघातात एकाचा मृत्यू तर आठ जण गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सोयगावहून धुळ्याकडे जाणारी ST bus क्रमांक MH 14 BT 1984 आणि समोरून येणारा खाजगी टेम्पो क्रमांक MH 19 CY 1606 यांची वाघरे गावाजवळ भीषण धडक झाली. या अपघातात पंकज पाटील, वय 30, राहणार उंदीरखेडा यांचा जागीच मृत्यू झालाय. गंभीर जखमींना तातडीने पारोळा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून काहींवर पारोळा येथील भोले विघ्नहर्ता रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींची नावे खालीलप्रमाणे: मीराबाई पंढरीनाथ सोनवणे, वय 55, राहणार सोयगाव. नीलाबाई घनश्याम क्षीरसागर, वय 76, राहणार धुळे. अंजनाबाई रघुनाथ पाटील, वय 70, राहणार हनुमंतखेडा. मनोहर सज्जन पाटील, वय 60, राहणार चोरवड. रमेश धोंडू चौधरी, वय 80, राहणार भटगाव. मीराबाई रघुनाथ पाटील, वय 80, राहणार धुळे. जान्हवी संतोष मोरे, वय 19, राहणार धुळे. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. S9 TV Jalgaon जिल्हा प्रतिनिधी विलास सावकारे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.